माहिती आज पाहिजे म्हणजे पाहिजे आणि पेनड्राईव्ह मध्ये मागतोय मी.
ती द्या तुम्हाला, सार्वजनिक माहिती अधिकारी माहिती देणार.
मग द्यायची ती आता मला.
मग ते देतील ना. ते मेला तर मी काय कसं देऊ शकतो तुम्हाला?
मग गेले कुठे ते आता?
मला नाही, मग मला विचारून काय केला फोन ना, नाही उचलत आहे.
करा फोन त्यांना.
हार आहे का? हार, हार आहे.
तुम्ही आता
भंकस मध्ये घ्यायचं नाही, त्या पांड्याला वाचवायच्या नादात ना तुमच्या नोकऱ्या जाणार आहेत.
अरे पांड्याला तर काय आम्ही वाचवतोय का? आमचा काय संबंध सनी पांड्याशी?
मग माहिती द्या ना. मग माहिती का नाही देत? मग माहिती का नाही देत?
आम्हाला काय संबंध आहे तुम्ही सांगा ना साहेब. मग माहिती सार्वजनिक माहिती अधिकारी येणार ना, मग ते येऊ दे, ते देणार ना, मी नाही देऊ शकत.
अरे मग द्या ना ती. मग चार चार दिवस ऑफिसर भेटत नाही आमच्या लोकांना.
मग आता त्याला मी काय करू?
अरे, रोज मुलं येऊन बसतायत ना इकडे.
मी इथे भेटतोय ना तुम्हाला, मी बोलतोय ना तुमच्याशी.
रोज मुलं बसतायत ना इकडे येऊन.
नाही सर, शांत ऐक ना, करूया ना आता, थांब ना,
भाई, नंतर काय होणार माहिती आहे ना? तुम्हीच बोलणार हो भाई, अधिकाऱ्याला असं का वागवलं?
थांब, शांत राहा. मी करतो तुला फोन, थांब जरा, जरा मीटिंग.
मग मला माहिती पाहिजे आता. तुम्हाला भेटण्याकरता आज नाही आलो, 4 दिवसापासून आमची लोक येत आहेत तिथे. मग आता का नाही देतात? डिजिटल माहिती आहे ती, मला कागदोपत्री नकोय. हा, मग सांगा त्यांना, मला आता माहिती हवी आहे ती. नियमाप्रमाणेच मागितली आहे तुमच्याकडे.
कंकाळ साहेब, संतोष धुरी बोलतोय. ओळखलं का? मनसे माजी नगरसेवक. मग साहेब, आता तुम्हाला इकडे निरोप मिळाल्यानंतर तुम्ही थांबत नाही, एवढा काही रिस्पेक्ट नाही देऊ शकत? हा साहेब, सांगायचं ना, मग निरोप द्यायचा ना, येऊ नका म्हणून सांगा. मी आणि संदीप देशपांडे एकत्र आलो असतो. तो बोलला तू जाऊ नये म्हणून.
संदीप देशपांडेने पण फोन केला होता.
निरोप नाही दिला? कोणी निरोप दिलेला रे? त्या पिऊनला सांग, त्या पिऊनचे कान चेक कर, नाही तर पिऊन नाही दिला निरोप तुम्हाला.
ते होते, ते बाहेर होते त्यांच्याशी. ठीक आहे.
हा.
कोण आहे? लोक होते म्हणून मग.
अहो साहेब, पण एक निरोप दिला असता तर आम्ही ह्या जिन्यानी चढलो, तुम्ही त्या जिन्यानी खाली उतरलात. ठीक आहे, चला, हरकत नाही, चला चला, ठीक आहे. मग आता काय करताय? माहितीचं काय करताय सांगा. आम्हाला डिजिटल पाहिजे, आम्हाला काय कागदोपत्री नाही पाहिजे, हार्ड कॉपी. हा हा, नियमाप्रमाणे कधी मिळणार? नियम काय तुमचा? नाही रे, कधी येताय तुम्ही आता? म्हणजे काय आम्ही बसून राहू तिकडे? मग कधी देणार तुम्ही? नाही, असं ना होत ना, आम्ही पण इकडे ट्रस्टी होतो ना. हा, म्हणजे आमची काही रिस्पेक्ट नाही, आधी हे नाही का, अधिकार नाही का? आम्ही अधिकार हे टाकलाय ना, ऑफिशियली टाकलाय ना पत्र. हा, अरे पण किती दिवस? हे करपे साहेब बोलतात ते तुम्हीच देऊ शकता, आम्ही नाही देऊ शकत म्हणून. मग त्यांना सांगा करपे साहेबांना द्यायला. एक मिनिट, त्यांना बोला त्यांच्याशी, एक मिनिट.
साहेब सगळेजण आले. नाही चालू.